खारीपेक्षा पण खुसखुशीत असे जिभेवर ठेवताच विरघळणारे शंकरपाळे. तर अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळे आहेत. एका मोठ्या ताटामध्ये तीन वाटी मैदा इथे टाकून घेतला. मैदा अगोदर चाळून घेतला, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि ते पाव वाटी आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम करायचं नाही, थोडंसं रवाळ तूप असेल ते तूप यामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं खसखस मिक्स करायचं, असं याचा मुटका तयार व्हायला पाहिजे. आता एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर, एक वाटी पाणी टाकून हलकंसं याला गरम करून घ्यायचे साखर विरघळेपर्यंत आणि हे पाणी नंतर थंड करून घ्यायचं. थंड पाणी झाल्याच्या नंतरच हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. पीठ जास्त जोरजोरात मळायचं नाही, एकदम हलकं मळून घ्यायचं आणि यावर एक ओला कपडा झाकून साधारणतः अर्धा तास असं ठेवायचं. अर्धा तास झाल्याच्या नंतर लगेच आपण ही शंकरपाळी करायला घेणार आहोत. पिठाचा गोळा हलकासा हातावर मळून घ्यायचा, जास्तही जोरजोरात मळायचा नाही आणि लगेच याची आपण मोठी चपाती लाटून घेणार आहोत. चपाती जास्त पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको, मध्यममध्ये आपल्याला चपाती लाटून घ्यायची आणि लगेच याच्या साईडच्या कडा कट करून आपण शंकरपाळी बनवून घेणार आहोत. एकदा ही पद्धत आपण शंकरपाळी बनवली तर तुमची शंकरपाळी सुद्धा एकदम अशी लेअरदार आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे होते. शंकरपाळी तळण्यासाठी ते तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, कमी गरम तेलामध्येच आणि मंद आचेवर आपल्याला हे शंकरपाळी तळून घ्यायचे. जितकं मंद आचेवर तळाल तितके आतून व्यवस्थित तळले जातात. मस्तपैकी शंकरपाळी तळून निघले आहेत बघा, एक नंबर शंकरपाळी तयार होतात. त्याचबरोबर लेअर सुद्धा भरपूर पडले आहेत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे एकदम खुसखुशीत शंकरपाळी बनवून तयार आहेत. रेसिपी कशी वाटली, आवडली तर एक लाईक, सबस्क्राईब.